श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ते समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी, त्या समयी मोरपांखरासी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपांखरा मोरपांखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रातंदिन तोची चाडा मोठमोठ्याने ओरडती. आमची पायाची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागुनी. लपवून ठेविले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी, याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयांचे अभिधान, त्यांचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एक समयी समर्थांसी दादाप्रती दाखविले. बाळ चालले वाढुनी, यासी अमृतदृष्टीने पाहुनी, निरोगी करावे जी स्वामी, बाई विनवी समर्थाते. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घाल यासी, आरोग्य होई बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधला श्रींचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईंसी, पादुका स्थापन करायासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमच्या. बाई म्हणे तो अज्ञान, तशात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ, तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थांजवळी येत घेऊन या दादासी. समर्थे वृत्त ऐकुनी म्हणता द्यावे पाठवून, बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुत प्रकारे समर्था सांगे मधुरोत्तरे, दादासी पाठविणे नाही बरे, वर्जावे आपण सर्वाते. समर्थ तियेसी बोलले, त्याते तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासे पाठवले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगाती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यांची सी आज्ञा करती यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवांजवळी दादासी नेत मंडळी. जी समर्थे आज्ञा केली ती सांगितली तत्काळ. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यासी द्यावी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशती दिवसनिशी, गोसावी होऊन गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टीकरिता नकार म्हणेची सर्वथा न रुचे चित्ता त्याचिया. यापरी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुणी. शेवटी दादांसी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. दादास येऊनी सत्वरी श्री सानिध्य आले टाळकरी. तेव्हा दादा घेऊनी तुंबरी भजन करीत आनंदे. समर्थे एका समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊनी माझ्या पादुकांसी मस्तक ठेवी दादाच्या. मोर्चले आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यापरी.
आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिताती तैसेची. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता. हृदयी प्रकटला ज्ञान सविता अज्ञान गेले लयाते. दादा भजनी रंगला देहभानही विसरला. स्वस्वरूपी लीन झाला सर्व पडला अहंभाव. धन्य गुरूचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहून वृत्ती काकूबाई दचकली चित्ती. म्हणे समर्थ दादांप्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करता. दादांचिया शिरी ठेविता पादुका काय म्हणूनी. समर्थ बोलले तियेसी जे बरे वाटले आम्हासी तेच करू या समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाये बोले वचन एकासी गोसावी बनवून टाकला आपण मारून इतकेची पुरे झाले. ऐकून अशा वचनाला समर्थांसी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्यामाजी सत्वर. काकूबाईने आकांत करुनिया मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाड पिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसे बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविती भिक्षेसी. ते पाहुनी काकूबाईंसी दुःख झाले अपार. लोळे समर्थांच्या चरणांवरी करुणा भाकी पदर पसरी विनवीतसे नाना परी शोक करी अपार. समर्थांसी हसू आले अधिकची कौतुक मांडले. दादांसी जवळ बोलाविले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणूनी तत्त्वता जननीजवळ पातला. ऐसे बाईंनी पाहुनी क्रोधाविष्ट अंतःकरणी म्हणे तुझी ही करणी लोकापवादा कारण. भिक्षान्न आपण सेवावे हे नव्हेची जाण बरवे. चाळे अवघे सोडावे संसारी व्हावे सुखाने. ऐकोनी मातेची उक्ती दादा तिजप्रती बोलती. ऐहिक सुखे गच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी. स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालविली. ते दादाबुवा सांप्रती मुंबई माझी वास्तव्य करती. काकूबाई अक्कलकोटी वसताती आनंदे. कलियुगे दिवसेंदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष. ऐसे बोले स्वामीदास येथे विश्वास धरावा. दोघा बंधूंचे ऐसे वृत्त वर्णिले असे संकलित. केला नाही विस्तार येथ सार मात्र घेतले. जैसे श्रेष्ठ स्वामी सुत तैसेची दादाबुवा सत्य. भुवरी जगदोद्धारार्थ विष्णू शंकर अवतरले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत अष्टोदशोऽध्याय गोडः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु.